हॅलो.
सर नमस्कार, कबीर शेख बोलतो Indian Times News मधून.
बोला.
सर, आपण सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहात, तर आपल्या इथे दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते अमर रतिकांत पाटील साहेब, आणखीन जिल्हा प्रमुख दक्षिणचे, त्यांनी आज इंस्टाग्रामवरती पोस्ट केलेला एक अर्धा तास पूर्वी की मी राजीनामा देत आहे म्हणून.
हो, माझं एवढं ते दुपारीच पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पक्षप्रमुखांनी त्यांची हकालपट्टी केलेली आहे ऑलरेडी.
तर आपला त्याबाबत काय म्हणणं आहे साहेब? नाही सर, त्यांचा म्हणजे इंस्टाग्रामवरती पोस्ट असा आलेला आहे की मी स्वतःहून राजीनामा देत आहे म्हणून.
हो, पण त्यांची हकालपट्टी केलेली आहे ऑलरेडी, त्यानंतर ते त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
हा, आणखीन सर एक 8 दिवसापूर्वी, 8 का 15 दिवसापूर्वी पुढारी न्यूजपेपरवरती एक न्यूज आलेली होती की अमर पाटील साहेब जे आहेत की शिंदे गटामध्ये जाणार आहेत म्हणून, त्याबाबत आपला काय म्हणणं आहे सर?
ते कुठे जाणार आहे तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही पक्षप्रमुखांनी त्यांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांना त्यांचे मार्ग मोकळे आहेत ना.
हा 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 म्हणजे सर त्यांनी राजीनामा दिलेला नाही आहे, त्यांनी हकालपट्टी केलेली आहे.
हकालपट्टी झालेली आहे त्यांची, पक्षप्रमुखांनी हकालपट्टी केलेली आहे.
हा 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 सर, आता आपला म्हणजे पुढचं काय असणार आहे, म्हणजे जिल्हा प्रमुख कोण असणार आहे साहेब दक्षिणचं?
कोणी असो, ते पक्षप्रमुख नेमणूक करणार त्यांची.
हा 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 ओके सर, चालेल. Indian Times News चॅनलमध्ये आपण टाइम दिलात, खूप खूप धन्यवाद साहेब आपला.
धन्यवाद, आभारी आहे.
Okay.
Indian Times News.